माहुली फाट्यावर भीषण अपघात, दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. जळगाव जामोद तालुक्यातील माहुली फाटा येथे भरधाव टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन बालकांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना 9 मे 2025 रोजी सकाळी 10 ते सकाळचे 10 वाजून 30 मिनिटेच्या सुमारास घडली. फिर्यादी प्रफुल प्रकाश खेडकर हे आपल्या कुटुंबियांसह मोटारसायकलवर शेगाव येथे लग्न सोहळ्यासाठी निघाले होते. माहुली फाटा येथे त्यांच्या वडिलांच्या दुचाकीला गिट्टीने भरलेल्या MH 28 BB 8489 क्रमांकाच्या टिप्परने मागून जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत त्यांच्या आई साधना खेडकर वय 55 वर्ष आणि वडील प्रकाश खेडकर वय 60 वर्ष हे गंभीर जखमी झाले. तर भाचे पार्थ अक्षय चोपडे वय 6 वर्ष आणि युवराज मोहन भागवत वय 5 वर्ष या दोन निष्पाप मुलांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून टिप्पर चालकाविरोधात कलम 281, 125 व 106 कंसात 1 व BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेंडगे करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रस्त्यावरील टिप्परचे वेग आणि निष्काळजीपणामुळे निष्पाप दोन जीवांचे बळी जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने यावर कठोर उपाययोजना करावी, अशी मागणी होत आहे.